सगळे. नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपण आज फॅमिली व्लॉग करणार आहे आणि फॅमिलीसोबत चाललो आहे एकविरेला. खरं तर आपला 100K झाले आणि Silver Play Button भेटल्याच्या नंतर आपण जाणार होतो एकविरेला, पण त्याच्यानंतर देखील आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांनी काही सुपर चॅट वगैरे केलेत, तर नक्कीच त्यांना पण एकविरा आईचा आशीर्वाद लाभावा म्हणून तुमच्यासाठी आणि संपूर्ण आपली जी यूट्यूब फॅमिली आहे ना तिच्यासाठी आपण चाललो आहे एकविरेला आणि सोबत माझी घरची फॅमिली आहे. आणि दुसरं कारण म्हणजे आमच्या भाऊजींनी टेम्पो घेतला आहे, तर नक्कीच टेम्पोचं पण पहिली जेव्हा आपण कुठे धंद्याला वगैरे लावतो तेव्हा आपण एकविरा आईला भेटायला जातो. तर नक्कीच आज आपण जाणार आहे आणि आपल्यासोबत संपूर्ण फॅमिली आहे. तर चला तुम्हाला दाखवतो, आम्ही आज टेम्पोन जाणार आहोत, फुल मजा करणार आहोत. तर मित्रांनो, घाई गडबडी झालेली आहे आणि सकाळचे वाजलेत आता जेमतेम 8:30 ते 9 आणि आम्ही निघणार आहे. तर समोर टेम्पो आहे आपला, सगळी फॅमिली टेम्पोमध्ये बसणार आहे. या साईडला छोटी ताई म्हणजे आरती आले, धीरू आहे, रिद्धी आहे, आणखी मावशी पण येणार आहे आणि मावशीच्या दोन्ही मुली सृष्टी दृष्टी येत आहे आणि बबल्या पण आहे. मोठी ताई नाही आली तरी पण त्यांचा सगळा वसूल करायला एकटाच काफी आहे. रात जेवतो यो. मित्रांनो, ही बस सगळे आपली मंडळी इथं आणि आता आपण निघल्यावर तर महिला मंडळी आहे कोपऱ्याला बसले आणि बाकी बाबू अम्मा आणि भाऊजी आहे पुढं. रोहन शेठ हाय कर. तर मित्रांनो, नेहमी आपण गाडीने वगैरे जात असतो, आता पहिल्यांदाच टेम्पोने चाललोय, कारण का आपण एखाद्या कार्याची सुरुवात करताना गणपती बाप्पाचं नाव घेतो. तसेच एकवीर आपण आपलं श्रद्धास्थान एकवीर आहे, हिला देखील आपण वंदन करून निघत असतो. त्याच्यामुळेच आज आपण टेम्पो घेऊन चाललोय. तर नक्कीच त्यांच्या पण हा जो बिझनेस आहे त्याला यश मिळू दे हीच एकवीर आईच्या प्रार्थना असेल. आणि समोरच बघा काकड्या काढल्या ना आरतीने ना मावशीने, यांना काही भूकच कंट्रोल नाही होत. तर काकडी आणि बाकी नाश्त्याचे वगैरे आणलेले आहे, तर नाश्ता करून मित्रांनो आम्ही ना भेल केले आणि आता पोचल्या पोचल्या भेल खाता पोरांग बा.
सृष्टी तू ना ग, सृष्टीला उपवास विचारेला. कशी लागते जिनल? ओके होते एकदम.
तुम्हाला तर माहिती आहे मी नंदीप्रेमी आहे, म्हणूनच समोरच बघा एक नंदी दिसला, लगेच कॅमेरा चालू केला. तर मित्रांनो फायनली पोहोचलो आपण एकविरा आईच्या दरबारामध्ये आणि स्वर्गामध्ये गेल्यासारखं फील होतं असाच आपल्या एकविरा आईचा. समोरच कमानी आहे, तर कमानी क्रॉस केली आणि आम्ही निघालो हळूहळू एकविरा आईच्या गडाच्या दिशेने. मित्रांनो समोरच पायथा मंदिर आहे आणि नेहमीप्रमाणे तुम्हाला माहिती आहे मंदिराचं काम चालू आहे आणि इथनं लगेच आपण वरती जाणार आहोत.
तर मित्रांनो हळूहळू पोचता पोचता आम्हाला वाजलेले आहेत 12 आणि 12 वाजता आलेले आहे. समोरच बाबू आणि कोंबडा घेतले, जो की ओढवायचा आहे आणि आमची सगळी फॅमिली येते आता हळूहळू. तर चला जाऊया आई माऊलीच्या दर्शनाला आणि दर्शन घेऊन सरळ कुकिंगला सुरुवात करणार आहोत आपण. तर मित्रांनो एकविरा आईच्या दर्शनाला येत होतो आणि आपले यूट्यूब फॅमिलीमधनं आपले मेंबर भेटलेत. भाई काय बोलतं, आईचं दर्शन झालं?
खूप एकदम छान दर्शन झालं आणि दादाचा खूप मोठा फॅन आहे आम्ही, की खूप
खूप सुंदर होता.
अरे भाई बस काय.
मस्त ब्लॉग आणि खूप मेहनतीचं काम करतो. प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा दादाला आपल्या.
दादाला फॉलो करा यूट्यूबवर, इंस्टावर, सगळ्यांवर. खूप मेहनतीचं काम करतात. दादाला सपोर्ट करा.
तर नक्कीच भाऊ आता काय काय थांबशील का जेवायला? भाई कोंबडं आणले ना.
नाही नाही नाही, निघतो, आम्हाला पण निघायचं, आपण तिकडे चाललोय, डोंबिवलीला चाललोय आम्ही पण.
ओके, डोंबिवली झालं, डोंबिवलीच आहेस का तू?
आम्ही पण डोंबिवलीच.
ओके चालेल, भेटत राहू भाई अड्ड्यात.
हो नक्की नक्की.
तर मित्रांनो यूट्यूब फॅमिलीमधनं आपलं भाऊ भेटलं. भाऊ नाव काय?
प्रसाद, प्रसाद झवेरी.
सुजल जैन, विघ्नेश भोई.
तर सगळे आपली आगरी कोली समाजाची ना लोक भेटत असतात आणि आपल्या आईवरची श्रद्धा दाखवण्यासाठी आणि तिचं प्रेम दाखवण्यासाठी नक्कीच एकविरा आईच्या चरणी येत असतात. तर आणखी यूट्यूब फॅमिलीमधनं भेटले. भाऊ नाव काय तुझा?
चेतन पवार.
का कवा आलता? दर्शन झालं आईचा? आणि दीदी, दीदी, दीदी नाव काय? तर मित्रांनो संपूर्ण मथुरची फॅन वगैरे आहे तिकडे. दादा भाई काय बोलतो, बरंच ना झालं का दर्शन बिर्शन? माझ्या आवयाची सोय कशी काय? मी जोरात आहे ना. ते बघ दादाची संपूर्ण फॅमिली, घरचे मेंबर आलेले आहेत एकविरा आईच्या दर्शनाला. तर चला अशीच फॅमिली आपले भेटतच असतं. केस करायचं होतं बाबूचं. बाबू नाव काय तुझा? बोलतो नाही बोलतो. तर मित्रांनो आपल्या ज्या सबस्क्रायबरनी जे सुपर चॅट वगैरे केलेलं होतं ना त्यांचे संपूर्ण पैशाची म्हणजेच आपण मोठी ओटी घेतली आणि मोठा हार घेतले. अशा प्रकारे आपण हार आणि फुल घेऊन त्याच्या नावाचं म्हणजेच आपला आबासाहेब झाले, अनिकेत झाला, ज्याने ज्याने दीपेश झाला, अजून बकासूर बैल प्रेमी होता त्यांनी पण केलेला, त्यांच्या संपूर्ण पैशाचा आपण हार पान फुल घेऊन एकविरा आईच्या दर्शनासाठी फायनली पोहोचलेलो आहे. आणि बघा स्वर्गामध्ये थंड थंड हवा सुटलेली आहे. नक्कीच दुपारचं वातावरण आहे तरी पण इथे एकदम थंड वाटतंय. चढून आलोय आणि संपूर्ण आमची गँग आहे इकडे.
तर मित्रांनो, फायनली आपला प्ले बटन आणि आपल्या सबस्क्रायबर्स आणि फॅमिलीची ओटी घेऊन आलेलो आहे एकविराच्या दरबारामध्ये.
चला चालत राहा, मोठी दक्षिणा टाकायची बाळा. चला ठीक आहे, चल चला, रिकामी असते चालत राहायचं, लवकर चला पुढे, चल बाळाकडे, चला चालत राहा. ठीक आहे बाळा. हे दाखव बाई, ओटी आणले माऊले, धंदे बाळा सुख शांती त्यांची काय असेल पूर्ण माऊले.
तर मित्रांनो, फायनली आपला प्ले बटन आलेले आहे आईच्या दारी आणि आपल्या सबस्क्रायबरकडनं आईला ओटी देखील. तर नक्कीच दर्शन वगैरे झालेले आहेत आणि सर्वजण फोटोचा आनंद घेत आहेत तिकडं सगळ्या साईडनं. तर चला आता आपली कुकिंग करायची आहे, धीरूला फोटो काढायचा बघ. तर मित्रांनो, फायनली आपण आपल्या स्पॉटवरती पोहोचलेलो आहे आणि सावली तर जास्त नाही कारण का मे स्टार्ट होणारच आहे. आणि समोरच्या साईडला राईस वगैरे बनवतात, भाकरी आणल्या ना, दोन कोंबडं घेतल्यान आणि सगळे तयारी वगैरे चालू आहे यांची. सावली आहे थोडीफार आणि इथे बनवताना आता. तर मित्रांनो, कुकिंगला सुरुवात झाली. चला करूया कुकिंगला सुरुवात. तेल गरम झाले, आता त्याच्यानं लसूण टाकला नेहमीप्रमाणे आपल्या. मित्रांनो, त्याच्यानं टाकला अख्खा मसाला. आता आपला शॉर्टकटमध्ये दाखवता. कांदा टाकून आता मरस तिथपर्यंत त्याला घातलायचं, म्हणजे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. आणि बाकी सगळे पोरांच्या तोंडाला पाणी आले, नुसती इकडनं तिकडनं फेऱ्या मारतात. बाबा पराल टोपण बिपण नुसतेच कानाला फिरता इकडे तिकडे.
तर मित्रांनो, अद्रक आणि मिरची पेस्ट टाकलेली आहे आणि सोबतच कांद्यासोबत आता ते पण आपण परतून घेत आहोत नीट. आणि हे साईडला आई मसाला रेडी करतं, चिकन मसाला, घरगुती मसाला, आगरी मसाला, त्यानंतर गरम मसाला आणि हळद आहे. मित्रांनो, त्याच्यात आपण थोडंसं टोमॅटो टाकलं मरा झाल्याच्या नंतर आणि आता संपूर्ण मसाला टाकून घेतला. त्याच्यानंतर चिकन टाकायचा आणि वाफेवर शिजत ठेवायचा. नाही, 5 मिनटं बस ना, 5-10 मिनटं. जेमतेम दोन कोंबड्यांचं 1.75 किलो मटण भेटले आणि पीस एकदम मोठमोठा ठेवला.
मावशी, भूक लागली का? मित्रांनो, जेमतेम ना 2:45 वाजत आले ना आणि आमचं अजून कुकिंगच चालली इकडे. मित्रांनो, देवाला काल जी टेटीची आपली तिरापणी म्हणजे देवीला आणि भुजाचा लाडू दिल्या ना. इकडे आपला आतापर्यंत कोंबरं होता. उकळू आले, बटाटे पण टाकले. तर मित्रांनो, वाटण आहे ना आपला खोबऱ्याचं वाटण, म्हणजे भाजलेलं खोबऱ्याचं वाटण टाकलेलं आहे. आणि आता बघा ग्रेव्ही एकदम जाड झाली. तर आता आपल्याला थोडंसं पाणी टाकायला लागेल, कारण का आपण राईस पण बनवले. बघा एकदम भारी भारी झाले आणि ग्रेव्ही पण एकदम थिक झाले. तर आपल्याला थोडीशी आणखी पातळ करायला लागेल. हा बघा, लेग पीसच भेटलं परफेक्ट.
मित्रांनो, सगळ्यांना भूक लागली आणि पोरं बघा नुसते या टोपाच्या बाजूला भिनभिनतान. आईने आमचे मटण केले, मटण केलंय निस्ता करतान. अरे पराल टोपा विपान.
आईने आमच्या मटण केलंय, मटण केलंय. ऊ, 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 ऊ. I, I.
तर मित्रांनो, शेवटी म्हणजे जो चिकन मसाल्याचा फ्लेवर यासाठी आपण जो चिकन मसाला आहे ना, तो पण टाकून घेता, म्हणजे चिकनला आणखी जास्त चांगला फ्लेवर येईल. गावठी कोंबडं होतं दोन्ही पण त्याच्या मुला. ओके, आता ऑलमोस्ट आपला चिकन शिजत झाले, बटाटा पण फुटत चालले. तर मित्रांनो, बारके पोरांना जेवायला घेतलेलं आहे. इकडे रिद्धी आणि दक्ष दोघा जण दाबून काम करतील आता. आणि तिकडे जियान. खाशील ना आपले सगळं? तर आता लाईनी सगळे जेवायला घेतील. तर चला मित्रांनो, आरतीचा ना म्हणजे आणि प्रीतीला यायला उशीर आहे, तर मी तर जेवून घेता. इकडे घेतले लेग पीस आणि सगळा ना बटाटे येऊन घेतले. तर आई सणा पण जेवायला उशीर आहे, मावशी पण लगेच जेवून घेता आता.
कांदा दे.
कांदा? अरे कांदा ना खायचा बारके पोराई, खातच तरी.
मित्रांनो, असा बेकार जेवले ना का जाम बेकार झोप येली सगळ्यांना. बघा कशी बसल्या नुसती डुलक्या देत आणि इकडे तर झोपल्या पण अर्धी. चला बाय बाय.